आपण आता आलेलो आहोत पिक्सल ॲपमध्ये आणि आपण आता केलेली आहे, बघू शकता टाकलेला आहे फॉन्ट. तुम्हाला कोणाला जर फॉन्ट कुठून काय करायचं माहिती नसेल तर मी सांगतो बघा. याच्यावरती टॅप करावं लागेल. मी जो चिन्हावरती टॅप करतो ना त्या चिन्हावरती आपल्याला टॅप करावं लागेल. हा चिन्ह आहे तो, हा चिन्हावरती टॅप केलं की असा इंटरफेस येईल. असा इंटरफेस झाला की इथे जे दिसेल तुमचा फॉन्ट, तुमचा फॉन्ट दिसल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, इथून एक साधा सिंपल कलर मी ब्लॅक घेतोय, तुम्हाला जसं आवडेल तसा घ्या, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर ना तुमचं जे फॉन्ट्स येईल ते अशा प्रकारचा येईल. त्याच्यानंतर ना तुम्ही स्क्रोल करावा. स्क्रोल केल्याच्या नंतर ना AB, इथं AB नावाचं दिसतंय, तर त्याच्यावरती तुम्ही क्लिक करू शकता. याला मोडायला खूप वेळ लागतोय. हां, तर इथं मी जे दाखवलं होतं AB fonts, ठीक आहे, कॅन्सल. मी जे दाखवलं होतं हा वाला AB font, कुठे रे ब्रश घेऊया, AB font, हा AB font, तर याला ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर ना आपल्यासमोर असं हे संपूर्ण इंटरफेस येईल. तर आपल्याला याच्यामध्ये कुठलाही फॉन्ट लावायचा नाही मित्रांनो, ठीक आहे. आपल्याला क्लिक करायचं माय फॉन्ट्सवरती. आता इथे माय फॉन्ट्स तुम्हाला कुठे दिसतंय मी दाखवतो. माय फॉन्ट्स हे जे आहे ना माय फॉन्ट्स, त्याच्यावर अरे बडं बहुत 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 बडा हो गया. हे जे दिसतंय ना माय फॉन्ट्स, अरे तरी मोठं झालं. हां, तर हे हा वाला जो दिसतोय, हा वाला, एक मिनिट मी सांगतो तुम्हाला. हां, हा वाला जो दिसतोय ना त्याच्यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्याच्या नंतर ना आपल्यासमोर एक टेक्स्टचं ऑप्शन येईल आणि त्याच्या बाजूला प्लस आपलं म्हणतो ना की प्लस फाईल, म्हणजे फाईलचं ऑप्शन भेटेल. फाईलचं ऑप्शन भेटल्याच्यानंतर ना तुमच्याकडं जे बी काही फॉन्ट्स असतील, की आता माझ्याकडं इन्फिनिटी फॉन्ट्स आहेत, कोणाकडं साधे फॉन्ट्स आहेत, तर त्या प्रकारे तो जो आहे तर तो फॉन्ट्स यूज करू शकतो. त्याच्यामुळं तर आता मी याला लावणार आहे इन्फिनिटी 01, इन्फिनिटी 01 लावणार आहे त्याला मी. तर इन्फिनिटी 01 त्याला आता हे बघू शकता तुम्ही की वाडखो जे इथं इन्फिनिटी 01 बसू शकत नव्हतं ना, तर आता इथे बसलेला आहे, बघू शकता. मी तुम्हाला वाटलंच तर राईट करून दाखवेल. राईटचं ऑप्शन कुठं असतं मी तुम्हाला दाखवतो. तर वर सर इथं ओकेवरती क्लिक केलं की राईट होतं आहे. आता मी तर क्लिक करतो आहे ओके, आणि अशा प्रकारमध्ये तुमचा बघू शकतो, मी दाखवतो, अशा प्रकारामध्ये तुमचा फॉन्ट हा कन्वर्ट होईल. ह्या अशा प्रकारेमध्ये तुमचा फॉन्ट कन्वर्ट होईल. आणि जर कन्वर्ट झाला नाही, काही प्रॉब्लेम आला तर इथे यायचं, याला हाईड किंवा लॉक करायचं. आता मी याला लॉक केलेलं आहे. हां, तर याला अशा प्रकारेमध्ये हा तुमचा फॉन्ट येऊन जाईल. फॉन्ट आल्याच्या नंतर ना मी तुम्हाला डबल दाखवतो. हा जो आहे बस, हा जो आहे ना हा पूर्ण फॉन्ट आहे. एक मिनिट, हा जो आहे तो हा पूर्ण फॉन्ट आहे. अरे यार, पूर्ण फॉन्ट आहे तुमच्यावाला. मी म्हणजे होल छोटं केलेलं नाही आहे, पण होल मोठं बी केलेलं नाही. तर तुम्हाला बाणच्या दिशेने दाखवायचं तर बाणच्या दिशेने दाखवू, त्याला काय तेव्हा तुम्हाला बाणच्या दिशेने दाखवतो मी. ते बघू शकता. हा जो मी बाण मारलेला आहे, ठीक आहे, तुम्हाला बाण नाही दिसू राहिला ना. हा जो चौकोन तुम्हाला दिसू राहिला, बरोबर, हा चौकोन जो तुम्हाला दिसू राहिला हा वाला, तर या चौकोनमध्ये आपण आपल्या नावाचा टेक्स्ट PNG तयार केलेला आहे. तर काही लोकांना प्रश्न कसा पडतो की बाबा टेक्स्ट PNG तर आपण तयार केली आहे, सर्व झालं आहे, पण आपल्याला त्याच्यामध्ये माझे जे फॉन्ट्स आहेत ते फॉन्ट्स लावता येत नाहीत. तर काय करायचं, परत मी सांगतो.
परत काय करायचं, इथं जे छोटंसं जे पेन्सिलचं आयकॉन दिसतंय ना त्याच्यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्याच्या नंतर ना हे जे मोठंवालं पेन्सिलचं आयकॉन दिसतंय, एक मिनटं मी दाखवतो तुम्हाला झिरो करून, हा वाला जो दिसतोय तो त्याच्यावरती क्लिक करायचं आपल्याला. तर मी क्लिक केलेला आहे आणि हा जो पाटीलवाला फॉन्ट आहे का तो इथून खाली दाबायचा आहे. बघू शकता की संपूर्णपणे ही जी आणि याला जे आहे तर पुन्हा एकदा याच्यावरती क्लिक करावं लागेल, अरे याच्यावरती क्लिक करावं लागेल, मी दाखवतो याच्यावरती क्लिक करावं लागेल. भरपूर छोटं हो राहिलं आहे. हां, तर याच्यावरती क्लिक करावं लागेल. क्लिक केल्याच्या नंतर ना तर काय करायचं माहिती आहे का, प्लस त्याला पुन्हा दाबायचं आहे. म्हणजे मी आता हे साध्या प्रकारे सांगतो. पुन्हा दाबल्याच्या नंतर ही जे इथं छोटी पेन्सिल आहे याच्यावरती दाबायचं आहे आणि याच्या छोट्या याच्यावर दाबून याला काय करायचं आहे, अरे यार बॅक आलो का, काय विषय नाही, इथं दाबायचं आहे आणि याला काय करायचं की एक टिंब मारून छोटंसं टिंब मारायचं आणि त्याला धर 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 धडकायचं आणि पुन्हा इथं जे आहे तर बघू शकता मित्रांनो, आम्ही तिथून हे होत नव्हत कारण की दुरावा आहे जो. आता आम्ही काय केलेलं आहे जुगाड की डॅश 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 लावायचं आणि त्या डॅश डॅशला एकदम गायब करायचं. मित्रांनो, मी प्रत्येक म्हणजे मटेरियल असं करत असतो, मी PNG सोडून सगळं गायब करायचं. कारण काय माहिती आहे का, ती PNG ज्यावेळेस मागं जाते का मागायला गेली, मी याला इंग्लिश करून तिथं ए लावलेला आहे. तर याला दोन तुकड्यामध्ये आपण आता डिवाईड केलेलं आहे. तर याला काय करायचं आपल्याला पुढे सरकवायचं. तर पाटीलला पुढे सरकण्यासाठी काय करायचं आहे, सिम्पली त्याच्यावर क्लिक करायचं आणि कॉपी करायचं बेसिक्स आणि जो मधला भाग होता दोघांच्या, हां यो इथं बरोबरली पेस्ट करायचा आणि इकून जो मधला भाग आहे परत तिथं पेस्ट करायचा. तर हे बघू शकता पाटील एकदम इथे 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 करावं लागेल.
हां, इथं बरोबर आहे. कॉपी आणि इकडं आणून पेस्ट करून बस. तर याला म्हणतात सेटलमेंट मित्रांनो. हे झाली सेटलमेंट. आणि आता याला कलर करण्यासाठी आपल्याला बेसिक्स या ऑप्शनवरती जावं लागेल. हे बघू शकता, गेल्याच्यानंतर ना पूर्ण बॅकग्राऊंड कलरमध्ये झालं. ठीक आहे, तर याच्यासाठी ब्लॅक कलर घ्यायचा आपल्याला. ठीक आहे, म्हणजे दिसलं ना पाहिजे. आणि त्याच्यानंतर ना त्याचा लॉक ओपन करून त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथे त्याचा कलर येणार आहे. हे बघू शकता, पूर्ण कलरमध्ये सिस्टम आहे त्याचं. जर नाही बसलं तर मग हा इथला कलर आपण त्याला ॲडजस्ट केलेला आहे. कुठला हां जो न दिसणारा कलर आहे ना आपण त्याला ॲड केलेला आहे, किंवा त्याला आम्ही टेक्स्चरसुद्धा मारणार आहे. टेक्स्चर मारण्यासाठी तुम्हाला टेक्स्चरचा कलर घ्यावा लागेल. तर मित्रांनो, मी टेक्स्चरचा कलर दरबारी जो यूज करतो ना तोच यूज केलेला आहे. आणि त्याला थोडंसं पाठीमागून इफेक्ट द्यायचे आहेत. तर आमच्याकडं भरपूर सारे इफेक्ट आहेत. आम्ही पहिले त्याला ब्लॅक मारला, त्याच्यामधून व्हाईट मारला आणि ब्लॅकच राहू दे, कारण ते कसं आहे नॉर्मल पद्धतीने चांगलं दिसतं. नंतर हा धुवावाला इफेक्ट आहे, तर हा कोणता मारला, हा व्हाईट मारला. हे कसं एकदम ॲक्टिव्ह डिझाईन दिसते आहे. तर आपली ही डिझाईन झालेली आहे. चल की चल बाबा.